नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी सावळी गावात नागरी सुविधा योजने अंतर्गत मंजूर झालेल्या ग्रामसचिवालय बांधकाम करणे पंचेचाळीस लाख रुपये गणेमळा ते एम आय डी सी रोड करणे पंधरा लाख रुपये या कामाचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते साठ लाख रुपये कामाचे भूमिपूजन संपन्न झाले यावेळी सरपंच सन्मती गणे उपसरपंच निर्मला पुवाडे भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश ठंग ज्येष्ठ नेते महादेव चौगुले दिलीप तांबडे विजय शिंदे माजी सरपंच श्रीकांत डोंगरे माजी उपसरपंच संदीप बंडेकर माजी उपसरपंच रोहित तांबडे ग्रामपंचायत सदस्य दीपक कारंडे ग्रामपंचायत सदस्य माळी प्रदीप बंडकर उषा शिंदे पूजा बंडकर छायामुळे कल्पना शिंदे धर्मप्रिया कांबळे मुजावर मॅडम तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद चौगुले परशुराम बंडकर राजेश सळंके इत्यादी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा इन्स्टाला फॉलो करा